नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, तूर, डाळिंब, आले आणि कोथिंबीर बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मक्याचा भाव दबावतच आहेत. खरीपातील मक्याची आवक बाजारात वाढतीये, तर दुसरीकडे मक्याला उठाव स्थिर आहे. याचा परिणाम दरावर दिसून येतोय. मक्याचा दर मागील महिनाभरापासून कमी झालेला आहे. सध्या बाजारात ओलावा अधिक असलेल्या मकाला प्रति क्विंटल सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये दर मिळतोय, तर ओलावा कमी असलेला मका एक हजार सातशे ते दोन हजार शंभर रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील दोन महिने बाजारातील मक्याची आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, परंतु मक्यामधील ओलावा कमी झाल्यानंतर मक्याचा किमान भाव वाढू शकतो, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी दिलाय. देशातील बाजारात सध्या तुरीची आवक कमी आहे, तसंच खरीपातील तुरीची लागवड कमी झालेली आहे. पावसाचाही तूर पिकाला फटका बसला, त्यामुळे उत्पादन कमीच राहण्याचा अंदाज आहे. असं असलं तरी बाजारात सध्या तुरीचा भाव दबावातच आहे. यंदा सरकारने तुरीला प्रति क्विंटल आठ हजार रुपये हमीभाव जाहीर केला, परंतु बाजारात आजही तूर सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. सरकारने आयात खुली केल्याने आयातीचा लोंढा सुरू आहे. देशात तुरीचा साठा तयार झालेला आहे, त्यामुळे दरावर दबाव आहे. हा दबाव पुढील काही महिने राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात दर्जेदार डाळिंबाची आवक खूपच आहे, तर दुसरीकडे अशा डाळिंबाला चांगला उठाव आहे, त्यामुळे दर्जेदार डाळिंबाचा भाव तेजीत आहे. या डाळिंबांचा भाव बाजारात आठ हजार ते दहा हजारांच्या दरम्यान आहे. मात्र बाजारात कमी गुणवत्तेच्या डाळिंबाची आवक जास्त आहे. डाळिंबाला पावसाचा तडाखा बसलेला आहे, त्यामुळे गुणवत्ता कमी झाली आहे. या डाळिंबाला बाजारात सरासरी एक हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. सततच्या पावसाने फळसडही मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे बाजारात दर्जेदार मालाचा तुटवडा राहण्याची शक्यता आहे. परिणामी या मालाचे दरही टिकून राहतील, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील तीन दिवसांमध्ये आल्याच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली. आल्याची बाजारातील आवक कमी झाली आहे, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे आल्याचे दर सुधारल्याचं व्यापारी सांगतायत. आल्याला बाजारात सध्या प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत, तर किरकोळ बाजारात आल्याचे भाव शंभर रुपयांच्या घरात पोहोचलेत. आल्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे आल्याचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज आले बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. बाजारातील कोथिंबीरीची आवक कमीच आहे. आवक कमी आणि मागणी जास्त अशी परिस्थिती सध्या कोथिंबीरीच्या बाजारात दिसतेय, त्यामुळे कोथिंबीरीचे दर तेजीत आहेत. कोथिंबीरीची बाजारात सहा हजार ते सात हजारांच्या दरम्यान विक्री होतीये, तर जुडीचा भाव प्रति शेकडा सातशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान आहे. कोथिंबीरीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोथिंबीरीचे दर पुढील काही दिवस टिकून राहतील, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.